किती खोलीवर? कमीत कमी 1.5 आणि जास्तीत जास्त 2.5 फूट खोलीवर. कमीत कमी 1.5, जास्तीत जास्त 2.5 फूट खोलीवर, सरासरी 2 फूट खोलीवर, 2 तासाचं अंतर 5 फूट ठेवा. एकाच दिशेने चालवला तरी चालेल, आडवा उभा चालवला तरी चालेल. शक्य असेल तर आडवा उभा चालवा, नसेल तर एकाच दिशेने चालवा. 50 HPच्या पुढचा ट्रॅक्टर पाहिजे. अवजाराची किंमत 25,000 पासून 50,000 पर्यंत अवजाराची किंमत आहे. बाजारामध्ये शक्तिमान नावाची जी कंपनी आहे रोटावेटरची, त्यांच्याकडे अवजार आहे. कोल्हापूरची पॉप्युलर अवजाराची कंपनी आहे, त्यांच्याकडे अवजार आहे. आणि माझा हात दिसतोय असं ते अवजार असतं. याला सबसॉइलर म्हणतात. हा 4-5 वर्षात एकदा चालवायचा आहे. खर्च किती आहे? खर्च आहे फक्त एका एकरला 2,000 ते 2,500 रुपये खर्च आहे. पहिला नांगर घालण्यापूर्वी शेतात हे अगोदर काम करायचं आहे. यामुळे जमीन फाडली जाते, जमीन चिरली जाते, जमिनीत हवा भरली जाते. याला सब सॉइलर चालवणं म्हणतात. याचा फायदा काय होतो माहित आहे? वरच्या थरातले सगळे क्षार तळाला जाऊन बसतात. पहिल्या 1.5 फुटाच्या थरामध्ये 70% मुळं असतात आणि मुळाच्या सानिध्यामध्ये हवा आणि पाण्याचं संतुलन राहिलं की ऊसाचं उत्पादन वाढतं, कारण मुळं काम करायला लागतात. ज्या जमिनीमध्ये मुळं काम करायला लागतात, जमिनीमधलं अन्न आणि पाणी वेगाने घ्यायला लागतात, तिथं ऊस वेगाने वाढतो. म्हणून 5 वर्षात एकदा 2,500 खर्च करा. त्याचं नाव आहे सबसॉइलर. 3 मुद्दे मी मांडले. कायमस्वरूपी पडाक पडलेली जमीन असेल तर सबसर्फेस ड्रेनेजची व्यवस्था करा. दुसरा मुद्दा मांडला, आयुष्यात एकदा लेवलिंग करा. आणि तिसरा मुद्दा मी मांडला आता सांगितल्याप्रमाणे सबसॉइलरचा वापर करा. जमिनीचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी मशागतीमधले हे 3 मुद्दे महत्वाचे आहेत. आता नेहमी.